वरणगाव येथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी केला भाजपात प्रवेश. भुसावळ भाजपा प्रचार कार्यालयास खासदार श्रीमती रक्षाताई खडसे यांची भेट. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पार्टीच्या अनेक पदाधिकाऱ्यांचा भाजपामध्ये प्रवेश झाला आहे. यातील बहुसंख्य कार्यकर्ते नाथाभाऊ समर्थक आहे. या कारणाने आधी सैन्य पाठवले, नंतर राजाही जाणार असे बोलले जात आहे. भुसावळ येथे भारतीय जनता पार्टी मार्फत रावेर लोकसभा क्षेत्र प्रचारार्थ सुरू करण्यात आलेल्या प्रचार कार्यालय येथे खासदार श्रीमती रक्षाताई खडसे यांनी भेट देऊन आमदार संजयजी सावकारे यांच्यासह प्रचार नियोजनबाबत भाजपा व महायुतीमधील मित्रपक्ष पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधला आहे. तसेच यावेळी भुसावळ तालुक्यातील व वरणगाव येथील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पार्टीच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. त्यांचा प्रवेश आमदार सावकारे यांच्या हस्ते झाला आहे. त्यांचे पक्षात स्वागत केले आहे. भाजपात प्रवेश घेणाऱ्यामध्ये माजी नगराध्यक्षा अरुणाताई इंगळे, माजी नगरसेविका रोहिणीताई जावळे, सुधाकर जावळे, महेश सोनवणे, इफ्तिखार मिर्झा, बाजार समिती सभापती नागो पाटील, देवा पाटील, शेतकी संघाचे प्रकाश चौधरी, विकिन भंगाळे, सुनील बढे, राजू बाउस्कर, सपकाळे सर, शुभम जावळे, विनोद झोपे, निलेश खाचणे, शिवसेनेचे निळकंठ सफदेसह अनेक कार्यकर्त्याचा समावेश आहे. माजी नगरसेवक गणेशभाऊ धनगर, अतुल झांबरे, प्रशांत पाटील आदींनी हा कार्यक्रम घडवून आणला आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आनंद ठाकरे यांनी केले. या प्रसंगी रक्षाताई खडसे व आमदार संजयभाऊ सावकारे यांनी या प्रवेशाने रक्षाताईचे विजयाचे मताधिक वाढणार असल्याचे सांगितले. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Bhusawal.
या लोकसभेच्या ज्या तिसऱ्यांदा उमेदवार आहेत, माझ्यासोबत उभे असलेले सर्वच पदाधिकारी, सर्वच कार्यकर्ता बंधू भगिनींनो, सर्वात आधी ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला भारतीय जनता पार्टीमध्ये त्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. भारतीय जनता पार्टी सुबह का भुला शाम को घर लौटाए तो उसे जुमा कहते हैं. देर से सही लेकिन आगे से वापस. पण कोणाचंही तिथे काही मन नव्हतं लागत. मग याचा तर आता कंठ फुटला असा वाटायला लागला मला. अरे महेश, आता कंठ फुटला ना, आता जोरात आवाज नाही आला सगळ्यांना. भारतीय जनता पार्टी, जय श्रीराम.
हा?
भारतीय जनता पार्टीचा जय जय श्रीराम.
ताईंना पुढच्या मिटिंगला जायचं, त्याच्यामुळे.
बावनकुळे साहेब येत आहे स्थितीमध्ये आणि आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि मोदीजींवर विश्वास ठेवून आपले सगळे जुने लोक, म्हणजे सगळे आपलाच परिवार होता आणि परत आता सगळ्यांची घर वापसी झालेली आहे.
हो.
त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांसाठी आजचा दिवस हा खूप आनंदाचा दिवस म्हणावा लागेल. सगळ्यांचं खूप खूप मनापासून मी स्वागत करते आणि मला असं वाटतं की आता आपली ही लोकसभेची निवडणूक दोन हजार एकोणावीस असेल, दोन हजार चौदा असेल, ज्या पद्धतीने आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी एकदम जोमाने कामाला कामाला लागून आपण सगळ्यांनी ही निवडणूक पार पाडली होती. आता परत आधीची आपली सगळी, म्हणजे आता आपले जे कार्यकर्ते आहे किंवा आता परत तिकडे गेलेले सगळे आता परत इकडे आले, म्हणजे आता पूर्ण टीम आपली आता सज्ज झालेली आहे या निवडणुकीसाठी असं म्हणायला हरकत नाही. आणि नक्कीच मला पूर्ण विश्वास आहे की आपले भुसावळ ग्रामीण मधले सगळे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील किंवा शहराचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, संजू भाऊंच्या अध्यक्षतेखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली पूर्णपणे चांगलं काम करतीलच याचा पूर्णपणे विश्वास आहे. आणि मी नेहमी सांगते, म्हणजे आता जेव्हा जेव्हा सगळ्या प्रचारासाठी मी फिरते की ही निवडणूक फक्त माझी एकटीची नसून ही निवडणूक आपल्याला सगळ्यांना आदरणीय मोदी साहेबांना परत तिसऱ्यांदा ह्या देशाचा प्रधानमंत्री बनवायचा आहे आणि ह्या देशाचं नेतृत्व करायची संधी आपल्याला सगळ्या आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून परत मोदी साहेबांना आपल्याला द्यायची आहे. कारण की शेवटी ही किती काही झालं तरी आपण सगळे राष्ट्रभक्त आहोत, सगळं आपण सगळे लोक राष्ट्रावर प्रेम करणारे लोक आहोत आणि आपला पक्षाचा अजेंडाच तो आहे की first nation, second party and third self. म्हणजे आपण सगळे लोक आधी राष्ट्राचं ध्येय आपण लक्षात ठेवून या निवडणुकीला आपण सगळे लोक पुढे जात आहोत. म्हणून नक्कीच जसं मी आधी सांगितलं की आज खूप मोठा दिवस आपल्या सगळ्यांसाठी आहे की आज पूर्ण टीम आपला पूर्ण टीम आपली सज्ज झालेली आहे आणि जो काही विश्वास आदरणीय संजू भाऊ असतील किंवा मी असेल, आम्ही सगळ्यांनी जो दाखवलेला आहे की बाबा की यावेळेस सुद्धा आपल्याला रावेरची सीट ही जास्तीत जास्त मतांनी आपल्याला निवडून आणायची आहे.